हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतो. आज आपल्याकडे खास मंडळी पाऊस हा वर्ण पडत असतो, आपल्या सर्व माहिती आहे ना. आपले ज्या ज्यावेळी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते त्याच्या आपण बावडी खोदली जाते, बोरिंग खोदली जाते. परंतु पावसाळ्यामध्ये तरी अनोखी असं आपल्याला चित्र पाहायला मिळणार की ते जमिनीतलं पाणी, आता पाणी वरनं ते पडते परंतु जमिनीतनं पाणी येते ते आपल्याला खास पाहायचं आहे की नक्की आहे काय ते. तर मंडळी आपण त्या ठिकाणी जाऊ, चला टाईम न लावता आपण त्या ठिकाणी जायचं, आपल्याला पाहायचं आहे तिथला खास काय आहे जलवा आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मंडळी आपण सर्वीकडे फिरलो असणार परंतु असा आगळा वेगळा एक वेगळा धबधबा पाहिलाच नाही किंवा तो जमिनीतनं वरती पाणी येतं ह्या दिवसामध्ये ॲटोमॅटिकली आणि ते सुद्धा फोर्सान पाणी येते, ते नक्की आहे काय ते पाहायचं आहे. ते हे बघा मी तुम्हाला दाखवतोय. इथं अशा प्रकारे ही पूर्णपणे पाणथळ भाग आहे. पाणथळ भागमध्ये तर थोडं पाणी वरनं येते ते आहे, परंतु मंडळी आतमध्ये बघा, हे देवाची मोठी कृपा म्हणावी की आतमध्ये पाणी येते बघा. ह्याला आपण इकडे उमळ पडली म्हटलं जातो. उमळ या नावाने या हा छोटासा धबधबा आहे, उमळ या नावाने म्हटलं जातं. त्याच्या ठिकाणी हा पाणथळ आहे किंवा सह्याद्री पठाराचे जे पठारातले जे भेगा असतात त्या भेगातनं अशा पावसाळ्या दिवसामध्ये भरपूर जर पाऊस लागला असेल तर अशा प्रकारची उमळ पडते आणि पाणी बाहेर येते. जसं की कारंजे टाईप आपण इलेक्ट्रिकल कारंजे म्हणे बनवत असतो, तर हे मतलब ओरिजिनल कारंजे असं वाटते की आपण ही देवाची मोठी कृपा म्हणावी मंडळी. सुंदर असा हा धरती धरती म्हणणं आतमध्ये असं उमळ पडून पाणी जे वरती येते ते छोटासा धबधबा हा एक अनोखी प्रकारचा धबधबा आहे. असा आपल्याला आपण अनेक धबधबे पाहतो, नदी डोंगर भागातनं सह्याद्री पठाराच्या कडेतनं पाणी वाहत असतं, परंतु हा धबधबा निसर्गामध्ये बनलेला आहे. ह्या जमिनीतून वरती आलेलं पाणी असं आपण तेव्हा पाहिलंच नाही. तर हा आपल्याला असे खास नजरेने वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला मिळतात. मी तुम्हाला दाखवतो, हे पहा, आगळे वेगळे अनोखी धबधबे म्हणजे आपण जेव्हा पाहिलं किंवा नसणार अशा प्रकारचे हे वेगवेगळे धबधबे जमिनीतनं वरती आलेले धबधबे. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला निसर्गातनं काही निसर्ग आपल्याला देतोय आणि आपण ते घ्यायला पाहिजे आणि ते जगापर्यंत पोचवणे आपलं कर्तव्य आहे. अशा निसर्गामध्ये वरून पाऊस पडतोय त्यावेळी या नदी वगैरे वाहत असते, परंतु हा अनोखी पाण्यात काही मजा वेगळीच आहे मंडळी. मंडळी व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा आणि फटाफट लाईक करा. असे व्हिडिओ तुमच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे मी घेऊन येणार. जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार.